जय शिवराय मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्यासंदर्भात. राज्यभरातील शेतकऱ्यांना माहीत असेल की राज्यामध्ये काल परवाच आपल्याला PM किसान योजनेचा 21वा हप्ता हा जाहीर झालेला आहे आणि महाराष्ट्रातील बहुतांशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या हप्त्याची रक्कम ही जमासुद्धा झालेली आहे. परंतु या हप्त्यासोबत नमोचा हप्ता जमा झालेला नव्हता, म्हणून आता राज्यभरातील शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडला आहे की हा नमोचा हप्ता मिळणार तरी कधी आहे. तर तुम्हाला याच प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत की हा नमोचा हप्ता मिळणार तरी कधी आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तुरंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत राहतात. तर चला पाहूया. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही आर्टिकलद्वारे एक माहिती पाहूया. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेचा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं. या घोषणेनंतर आता राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी वितरित होणार आहे हा शेतकऱ्यांमध्ये एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, आर्टिकलमध्ये तोच प्रश्न आहे जो आपण पाहिलेला आहे. तर या हप्त्याच्या सध्याची परिस्थिती काय आहे, तर राजकीय परिस्थिती, सरकारी प्रक्रिया विचारात घेता या हप्त्याची निधी कधी मंजूर होणार आहे, या प्रत्यक्षात शेतकऱ्यांना पैसे कधी जमा होणार आहेत याबद्दलचे सविस्तर विश्लेषण एका वेळापत्रकाद्वारे दिलेले आहे. ते वेळापत्रक काय आहे मित्रांनो, तर ती पाहणार आहोत आपण. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की राज्य सरकार पुरवणी मागण्यानुसार निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 8व्या हप्त्याला आता वेगवान मित्रांनो जो हे चालू आहे, प्रक्रिया चालू आहे, त्याला वेग आलेला आहे. तर एक GN निर्गमित करणे यामागचा एक मोठा निर्णय राज्य सरकार आता घेणार आहे. पुरवणी मागण्याच्या मध्ये योजनेसाठी निधीची तरतूद झाल्यानंतर राज्य सरकारकडून एक GR पारित केला जातो. म्हणजे राज्य सरकारकडे सध्या निधी नाही आहे मित्रांनो, आणि तो निधी मिळाल्यानंतर एक GR राज्य सरकारकडून पारित केला जाणार आहे आणि संभाव्यतः तो GR 9 डिसेंबरच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे. लक्षात ठेवा, मी असं म्हणत नाही की 9 डिसेंबरलाच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. 9 डिसेंबरच्या अगोदर सुद्धा तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता पाहायला मिळू शकते. आपण जर पाहिलं तर उद्याही आपल्याला नमोचा हप्ता मिळू शकते, परवाही मिळू शकते मित्रांनो, पण 9 डिसेंबरच्या आत आपल्याला या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांना काय नवीन कार्य करायची गरज पडणार आहे, तर लक्षात ठेवा, किसान क्रेडिट म्हणजे किसान कार्ड असणं गरजेचं आहे. किसान क्रेडिट कार्ड नाही मित्रांनो, फक्त किसान ॲग्रीस्टॅक कार्ड असणं गरजेचं आहे. आपण मागील वेळेस सुद्धा पाहिलं की राज्य सरकारनं जे अतिवृष्टीचं अनुदान दिलं ते याच्याच अनुसार दिलं की तुमच्याकडे किसान कार्ड आहे की नाही. तर आता तुमच्याकडे किसान कार्ड असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा लाभ होणार आहे, नाहीतर त्याची एक नवीन प्रोसेस आता राज्य सरकार चालू करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तुम्ही लाईक करू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.